नांदेड जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलन कर्णवाल मॅडम यांच्या संकल्पनेतून टाकाऊ वस्तूंचा पुनर्वापर करून टिकाऊ वस्तू बनवणे हा महत्त्वाकांक्षी उपक्रम जिल्हाभर राबवण्यात येत आहे. या जिल्हास्तरीय आंतरशालेय टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवणे या स्पर्धेत के रामलू शाळेचे विद्यार्थी पियुष संजय हमंद याने खराब झालेल्या कागद, शेंगदाण्याचे टरफल, माती आदी वस्तूंपासून सुंदर अशी फुलदाणी तयार करून प्रयोगाचे सादरीकरण केले. त्यामुळे सव्वीस जानेवारीचे औचित्य साधून नांदेड जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मिनल कर्णवाल मॅडम तसेच प्राथमिक शिक्षण अधिकारी सविता बिरगे मॅडम यांच्या हस्ते पियुष हमदमचे प्रमाणपत्र, रोख रक्कम, बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. या विद्यार्थ्याचे व या विद्यार्थ्याला मार्गदर्शन करणारे शिक्षक विकास मिसाळ यांचे शाळेचे संस्था अध्यक्ष सायराजी ठक्कूरवार, सचिता यशवंत संगमवार, संचालिका रमा ठक्कूरवार, प्रिन्सिपल टी नरसिंगराव, मुख्याध्यापक पयाप्पा मठवाले व शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. Nagorao Lolopad, A I N news, Nanded.